गंभीर गुन्ह्यातील 33 गुन्हे दाखल असलेल्या खुनातील फरारी आरोपीस अटक. पोलीस रेकॉर्डवरील 33 गुन्हे दाखल असलेला खुनातील फरारी आरोपी गणेश रतन नवले, वयवर्ष 42, राहणार नागोबावाडी, पेठवडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर याला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक केली. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना गंभीर गुन्ह्यातील पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. गणेश नवले आणि संतोष नायकवडी यांच्यात दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी वाद झाल्याने आरोपी गणेश नवले याने संतोष नायकवडी याला वडगाव येथे शाहू मैदानजवळ हाताने मारहाण करून ठार मारण्याची धमकी दिली होती. संतोष हा वडगावच्या दिशेने जात असताना गणेश याने त्याचा पाठलाग करून नागोबा ओढ्याजवळ थांबून त्यांच्यात झटापट होऊन धक्काबुक्की करून त्याला ओढ्यात ढकलून दिले आणि त्याला जीवे ठार मारल्याचा गुन्हा गणेश नवले याच्यावर वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. तो कोणतेही समाजमाध्यम आणि मोबाईल वापरत नसल्याने त्याचा ठावठिकाणा पोलिसांना मिळून येत नव्हता. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथके तयार करून गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार संदीप पाटील आणि शिवानंद मठपती यांना माहिती मिळाली की पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार गणेश नवले हा आज रोजी नागोबावाडी परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांनी आणि त्यांच्या पथकाने गणेश नवले याला राहत्या घराजवळ सापळा लावला असता त्याची कुणकुण आरोपी गणेश याला लागताच पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला पकडले व सदर गुन्ह्याबाबत गणेश याच्याकडे चौकशी केली असता संतोष नायकवडी याच्याशी वाद झाल्याने त्याचा खून केल्याची कबुली दिली. आरोपी गणेश नवले याच्यावर मोका, चोरी, घरफोडी आणि दरोडा यासारखे तब्बल 33 गुन्हे दाखल आहेत. आरोपी गणेश नवले याला ताब्यात घेऊन त्याला पुढील तपासासाठी वडगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार संदीप पाटील, शिवानंद मठपती, अमित सर्जे, वसंत पिंगळे, प्रकाश पाटील, अरविंद पाटील, संजय पडवळ, वैभव पाटील, सोमराज पाटील आणि कृष्णात पिंगळे यांनी केला. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.